आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईपासून काही अंतरावर असलेला वसई परिसर मंगळवारी एका हत्येच्या घटनेने हादरलाय. वसईच्या गौराई पाडा येथे सकाळी साडेआठच्या सुमारास हा प्रकार घडलाय. रोहित यादव या तरुणाने आरती यादव हिची निर्घृणपणे हत्या केली आहे. रोहितने एका भला मोठ्या लोखंडी पाण्याने आरतीच्या शरीरावर पंधरा जोरदार घाव घातले. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालाय. हा सगळा प्रकार सुरू असताना आजूबाजूचे लोक, नागरिक बघ्याच्या भूमिकेमध्ये राहिले. अनेकांनी या घटनेचे व्हिडिओ शूटिंग केले, मात्र कोणीही आरतीच्या मदतीला धावून गेलं नाही. आरतीचा मृत्यू झाल्यानंतरही रोहित तिच्या मृतदेहावर एका पाठोपाठ पाण्याने घाव घालत होता. आरतीवर हल्ला करण्यापूर्वी रोहित "क्यों किया ऐसा मेरे साथ" असं ओरडत होता. यानंतर त्याने आरतीवर लोखंडी पाण्याने हल्ला केला. आरती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तेव्हा देखील तिला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं नाही. यावेळी काही जणांनी रोहितला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र रोहित यांच्या अंगावर लोखंडी पाना घेऊन धावू लागला. तो शेवटपर्यंत शेजारीच असलेल्या दुकानाच्या पायरीवर बसून आरतीच्या मृतदेहाकडे बघत राहिला. आरती आणि रोहित यांच्यामध्ये गेल्या सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या काही काळापासून दोघांमध्ये बिनसल्याने आरती रोहितला टाळत होती. याचाच राग रोहित यादवच्या मनात होता. आरती वसई पूर्वेकडील एका खाजगी कंपनीत कामाला होती. आठ जूनलाही रोहितने आरतीला मारहाण केली होती. त्याने आरतीचा मोबाईल फोडला. यानंतर आरतीने आचोळा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली होती. मात्र पोलिसांनी रोहितला केवळ समज देऊन सोडून दिले. पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर माझी बहीण वाचली असती, असा आरोप आरतीच्या बहिणीने केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.